Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.
गांधीनाथा रंगजी विद्यालयात आज दिनांक 12/1/2024 रोजी भारतीय तत्वज्ञ स्वामी विवेकानंद यांची जयंती, राजमाता जिजाऊ यांची जयंती, हुतात्मा दिन तसेच सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांचा अक्षता सोहळा उत्साहपूर्व वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापिका सौ सरोजना मुल्लिंटी व सौ स्मिता पूर्वत यांच्या हस्ते स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले व श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ, मल्लप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेनी यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. त्यानंतर प्रथम श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेची पालखी व नंदीकोल यांची मिरवणूक काढून नंतर अक्षता सोहळा संपन्न झाला. यासाठी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी बाराबंदी पोशाख परिधान केला होता. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संजयभाई गांधी यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा व प्रोत्साहन दिलं. या अक्षता सोहळ्यासाठी मुख्याध्यापिका सौ सरोजना मुल्लिंटी, सौ स्मिता पूर्वत, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ संगीता नरे मॅडम यांनी केलं.
तर सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी. उद्यापासून आपल्या सोलापूर शहरातील एक जिल्ह्यातील एक मोठी यात्रा म्हणजे सोलापूरची यात्रा, अर्थात ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा ही प्रारंभ होत आहे. त्याच अनुषंगाने गांधीनाथा रंगजी विद्यालयाच्या वतीने हा पारंपरिक वेशभूषा अर्थात पांढरा शुभ्र वस्त्र आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बालगोपालांच्या वतीने नंदीध्वजाची ह्या ठिकाणी यात्रा संपन्न झालेली आहे. जणू काही असं वाटतं की यात्राच पूर्णपणे झालेली आहे सोलापूरची, असे हा एक रूप या ठिकाणी आलेला आहे. आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापिका आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मॅडम नमस्कार, आजचं महत्त्व काय सांगाल तुम्ही? यात्रा ही ग्रामदेवताच्या उद्यापासून सुरुवात होत आहे, त्याचप्रमाणे या अनुषंगाने आपल्या शाळेमध्ये एक यात्रेचं स्वरूप आलेलं आहे, याबद्दल काय माहिती सांगाल?
नमस्कार सर. गांधीनाथा दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान संचलित गांधीनाथा रंगजी विद्यालयामध्ये आज अक्षता सोहळा श्री सिद्धेश्वर महाराज आज म्हणजे आपल्या सोलापूरचं पुण्यनगरी एक अभूतपूर्व सोहळा आज आपल्या सोलापूर नगरीमध्ये होत आहे. तर 900 वर्षे असलेली परंपरा असलेले आज आमच्या गांधीनाथा रंगजी विद्यालयामध्ये शुभ्र पांढरे वस्त्र परिधान करून बालचमू सिद्धरामेश्वर या ठिकाणी अवतरलेले आहेत. माझ्या सगळ्या छोट्या मुली, बंधू भगिनी या सगळ्या जणी या अक्षता सोहळ्यासाठी या ठिकाणी पालकवर्ग देखील या ठिकाणी आलेले आहेत. खरोखरच आपल्या या सोलापूर पुण्यनगरीमध्ये सर्व धर्मीय, सर्व बहुभाषिक या ठिकाणी गुण्या गोविंदाने नांदतात आणि सिद्धरामेश्वरांची कृपा आपल्या या सोलापूर नगरातील सर्व नागरिकांवर आहे. खरंच आपण या ठिकाणी सिद्धरामेश्वरांच्या चरणी नतमस्तक होऊन हा सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत.
आणि सिद्धरामेश्वराच्या अक्षता सोहळा हा जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आम्ही मुलांना एक पारंपरिक एक संस्कृती याची मुलांना जाणीव व्हावी. आज हे सगळं स्पर्धेचं युग आहे, मोबाईलचं युग आहे. आपली परंपरा, आपली संस्कृती ही बालपणापासून मुलांच्या लक्षात यावी म्हणून असे विविध उपक्रम आमच्या गांधीनाथा रंगजी विद्यालयामध्ये आम्ही
साजरा करतो. आणि हे सगळं करण्यासाठी आमच्या शाळेचे अध्यक्ष माननीय श्री संजय गांधी, सर्व संचालक आणि माझ्या सर्व शिक्षिका, माझ्या सर्व विद्यार्थी आणि पालक आणि या ठिकाणी माननीय श्री योगेश स्वामी सर आणि मॅडम या ठिकाणी दरवेळेस या ठिकाणी उपस्थित राहतात, त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते.
धन्यवाद मॅडम. कारण विशेष करून सांगायचं झालं तर इंटरनेट युगामध्ये जो काही बालपण गेलेला आहे त्याप्रमाणे आपला जो यात्रेचं पारंपरिक आहे तो यात्रा समजायला हवी म्हणून या बालगोपालाला आकर्षित ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. लहान गोपाल असू द्या, प्रत्येकाला ह्या ठिकाणी एक पांढरा जो शुभ्र बाराबंदीचा परिधान वस्त्र आहे तो या ठिकाणी परिधान केलेला आहे आणि सर्व शिक्षकांच्या वतीने ह्या ठिकाणी सोहळा संपन्न झालेला आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी, JanadarpanNews Channel.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीत जानेवारी महिन्यात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन अक्षता सोहळा व मकर संक्रांती व होमहवन कार्यक्रमास तसेच या धार्मिक कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच कुरहीन शेट्टी समाजाचे युवा नेते मान्य श्री श्रीनिवास विठ्ठल जोगी यांची मध्य रेल्वे बोर्ड सोलापूर समितीवर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभाकर गोरंटे, सिद्धेश्वर बुगडे, अमर मासा, प्रभाकर गणपा, श्रीनिवास साई, श्रीनिवास बुट्टा, श्रीनिवास गडगी, राजू काकी, जनार्दन गडगी व समस्त श्रीनिवास जोगी मित्र परिवार.